सर्व रस्ते पॅकबंद होत आहेत. अजून तर मराठा समाजाची या ठिकाणी एंट्री देखील झालेली नाही. आता हे शहर पूर्ण भगवामय होऊन गेलेलं आहे. एक मराठा लाख मराठाच्या घोषणा निनादत आहेत. समोरून प्रचंड असा मराठ्यांचा मावळा या दिशेने मार्गक्रमण करत आहे. खऱ्या अर्थानं संघर्ष योद्धा, मराठा योद्धा, मराठा भूषण, ज्याला समाजाची तळमळ कळकळ आहे, असं नेतृत्व या ठिकाणी या धाराशिव नगरीमध्ये अगदी काही क्षणामध्ये होळकर चौकामध्ये दाखल होत आहे. पंढरीच्या विठुरायाला ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातला वारकरी भक्तगण पंढरीला पाहण्यासाठी जातो, अगदी तद्वतच हा मराठ्यांचा विठ्ठल पांडुरंग आज धाराशिव नगरीमध्ये प्रत्यक्ष रॅलीमध्ये सहभागी होतो आहे. खऱ्या अर्थानं आपले जे दुःख आहे, आपल्यावर जो अन्याय होतो आहे, त्या अन्यायाचं निवारण करण्यासाठी मनोज दादा आपल्याशी संवाद साधण्यासाठी या संवाद रॅलीमध्ये, शांतता रॅलीमध्ये सहभागी होत आहेत आणि त्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचं भाग्य तुम्हाला आम्हाला मिळतं आहे. याच्यामध्ये सुद्धा आपला खऱ्या अर्थानं गौरव आहे. आपण या धाराशिवच्या ऐतिहासिक नगरीमध्ये दाखल झालात, त्यामुळे आपल्या सर्वांचं सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने शिवस्वागत, शिवस्वागत. रस्त्यावर थांबलेली जी मंडळी आहे ती कृपया त्यांनी पुण्य पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकाकडे मार्गस्थ व्हायचं आहे. अगदी काही क्षणामध्ये या रॅलीला सुरुवात होणार आहे. हा लढा कोणत्या जातीच्या, धर्माच्या, पंथाच्या, नेत्याच्या, पक्षाच्या विरोधात नाही. हा लढा आहे माणसाला न्याय देण्यासाठी, मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि हा वाचा फोडण्याचा आवाज बुलंद करण्याचं काम खऱ्या अर्थानं मनोजदादा जरांगे पाटलांच्या माध्यमातून राज्यभर होत आहे. या लढ्यामुळे मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि तुमच्या माहितीस्तव यावर्षी मेडिकलच्या, इंजिनिअरिंगच्या ज्या याद्या लागतील त्याच्यामध्ये मराठा समाजाची मुलं लेकरं आता या आरक्षणाचा लाभ घेताना आपल्याला पाहायला भेटतील. मनोज.